नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर येईल, त्यावर आपण कॉल करून ह्या पूर्ण स्टॉकची अधिक माहिती घेऊ शकता. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहेत. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत सोनालिका DI 26 या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल सप्टेंबर 2023चे आहे. 26 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टरचा वापर फक्त 364 तास झालेला आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं वेट आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8 18चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. सोनालिका DI 26 garden track, याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सोनालिका गार्डन ट्रॅक DI 26 हे मॉडेल सप्टेंबर 2023चे आहे. 26 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर फक्त 364 तास झालेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,10,000 रुपये. किंमत आहे 4,10,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा जिओ 245 DI. हे मॉडेल पासिंग नाही, घेणाऱ्याच्या पार्टीच्या डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर 460 तास झालेला आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6 14चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा जिओ 245 DI 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या कशी आहे ते.
तर महिंद्रा जिओ 245 DI हे मॉडेल पासिंग नाही, घेण्याचं डायरेक्ट नाव पासिंग केलं जाईल. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,60,000 रुपये. किंमत आहे 4,60,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता कुबोटा B 2441, 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. हे मॉडेल 2022चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर 203 तास झालेला आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असा बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय उत्कृष्ट असा ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8/3/20चा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. कुबोटा B 2441, 4x4 कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण याही टायरचे नक्षी पाहून घ्या कसे आहे ते. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर कुबोटा B 2441 हे मॉडेल 2022चे आहे. 24 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचा वापर 203 तास झालेला आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,50,000 रुपये. किंमत आहे 4,50,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता Swaraj 724 XM orchard. हे मॉडेल एप्रिल 2023चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर 11/2/24चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर Swaraj 724 XM orchard हे मॉडेल एप्रिल 2023चे आहे. 27 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,30,000 रुपये. किंमत आहे 4,30,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता सोनालिका गार्डन ट्रॅक DI 22. हे मॉडेल डिसेंबर 2023चे आहे. 22 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोरील टायरची नक्षी पाहू शकता.
ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 8/18चा आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. सोनालिका DI 22 garden track. याही टायरची नक्षी पाहून घ्या. पुढील टायर 5/12चा आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सोनालिका गार्डन ट्रॅक DI 22 हे मॉडेल डिसेंबर 2023चे आहे. 22 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 3,50,000 रुपये. किंमत आहे 3,50,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Mahindra 575 DI sarpanch. हे मॉडेल 2023चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर 1400 तास झालेला आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण समोरील बाजूस पाहू शकता. समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 6/16चा आहे. समोरील दोन्ही टायर नवीन आहेत. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 13/6/28चा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसराही बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra 575 DI sarpanch. याही टायरचे नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या. तर Mahindra 575 DI sarpanch हे मॉडेल 2023चे आहे. 45 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरचा वापर 1400 तास झालेला आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,80,000 रुपये. किंमत आहे 6,80,000 रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, बलवान 500 फोर्सिया नावाची कंपनीचा ट्रॅक्टर आहे. बलवान 500 हे मॉडेल 2021चे आहे. 45 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. बलवान 500.
तसं मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर फोर्स या नामांकित कंपनीचा ट्रॅक्टर आहे बलवान 500. हे मॉडेल 2021चे आहे. 45 HP category tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,25,000 रुपये. किंमत आहे 4,25,000 रुपये. तर आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले, हे सर्व ट्रॅक्टर श्री स्वामी समर्थ ट्रॅक्टर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहारा बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ट्रॅक्टर मास्टर यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.